मला वाटतं आता आपण पुढे गेलं पाहिजे. बंटी पाटील लास्ट
सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय येत आहेत म्हणून एक वेगळा मुद्दा मला मांडायचा. दादा, मागच्या 15 दिवसापूर्वी राज्यातल्या 30 वैद्यकीय महाविद्यालयांना NMCच्या नोटीस आलेल्या आहेत. मला वाटलं वैद्यकीय शिक्षण मंत्री असते तर मी हा विषय, परंतु तो नगरविकासकडे असल्यामुळे तुमच्याकडे उत्तर आलं. जवळजवळ या महाविद्यालयांना जर पूर्तता केली नाही तर 1 कोटीपर्यंतचा दंड आणि या वर्षीच्या 3000 मेडिकलचे ॲडमिशन गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या अडचणीत येण्याची शक्यता नाकारतात. आता लगेच उत्तर मिळेल असं मी म्हणत नाही, परंतु सन्मान्य दादांना माझी विनंती आहे की या संदर्भात शासनानं आज नाही उद्या भूमिका जाहीर केली पाहिजे. NMCचे जर नोटीस 30 वैद्यकीय महाविद्यालयांना या राज्यातले आले असतील, त्यामध्ये स्टाफचा विषय हा मेजर आहे. आम्ही अनुभवलेला आहे. नवं वैद्यकीय महाविद्यालय राज्यात चालू झालं की कोल्हापूरचा स्टाफ सिंधुदुर्गला जातो, सिंधुदुर्गचा स्टाफ कोल्हापूरला जातो, ज्यावेळी इन्स्पेक्शन असेल तर एक धोरणात्मक निर्णय दादा या संदर्भातला होणं अभिप्रेत आहे, जेणेकरून यांच्या मान्यता यावर्षी टिकतील.
प्रश्न.
गंभीर विषयावर आपली चर्चा चालू आहे. माझ्या काही सूचना यामधल्या सभापती महोदय आहेत. मध्यंतरच्या काळामध्ये पंजाबच्या हेल्थ मिनिस्टरनी आपल्यावर आरोप केलेत मुख्यमंत्री महोदय की महाराष्ट्र आणि गुजरात हे मधून आमच्याकडे ड्रग येतात, हे आपल्या राज्याच्या दृष्टीनं संयुक्तिक नाही असं मला वाटतंय मधल्या काळामध्ये. दुसरं माझं म्हणणं सभापती महोदय, ज्या 2024ची आकडेवारी बघितली तर जवळजवळ 15,000 गुन्हे या ड्रग्सच्या बाबतीत आपल्या राज्यामध्ये दाखल झाले, 14,000 लोकांच्यावर गुन्हे झालेत आणि 4,000 कोटी रुपयाचा मुद्देमाल आपण म्हणूया आपल्या भाषेत हा जप्त या ठिकाणी करण्यात आला. हा टिप ऑफ the iceberg आहे, म्हणजे जेवढा सापडला तेवढा आपण त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली. या वर्षीची आकडेवारी कदाचित आपल्याकडं असेल, या वर्षीची आकडेवारी मे महिन्यापर्यंतची आकडेवारी नेमकी किती झाली, तर हा एक मोठा विषय आहे सभापती महोदय. माझी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण ब्रीफिंग घेतो नेहमीच SIDचं, मला वाटते त्या ब्रीफिंगमध्ये नार्कोटिक्स हा प्रायोरिटीवर असला पाहिजे, अशी परिस्थिती राज्याची झालेली आहे. ज्या पद्धतीनं आपण गडचिरोलीमध्ये नॉर्म लावलेला आहे, नक्षलवादी जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांनी काम केलं की त्याला चॉईस पोस्टिंग आपण देतो 3 वर्षानंतर, मला वाटते आता ती गरज नाही या डिपार्टमेंटमध्ये. NCB म्हणजे साईड पोस्टिंग अशी एक धारणा आता आपल्या प्रशासनामध्ये झालेली आहे. NCBची पोस्टिंग प्राईम पोस्टिंग आहे, कारण की उद्याचं भवितव्य या राज्यातल्या युवक आणि युवतींचं भवितव्य ह्याच्यावर अवलंबून असणार आहे. आपण योजना अनेक केल्या. आता तुम्ही 2023 साली अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स आपण स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. परवा 19/30/25 रोजी तुम्ही 346 पदं ह्यात भरण्याचा निर्णय घेतलाय. ती स्पीडमध्ये आपण कधी पदं भरणार आहोत, कारण की आपले सेल जिल्ह्या जिल्ह्यात पण आहेत, परंतु त्या सेलची क्षमता आणि तिथंही सेलमध्ये आपण कोणाला करतो, SP किंवा आपला PI कोणाला, ज्याला काही काम करता येत नाही त्याला त्या सेलमध्ये टाकून देतो. म्हणजे ज्याची तब्येत बरोबर नाही, ज्याला फिजिकली काही जमत नाही, तू हे काम कर, तुला बसून काम करायचे, अशी अवस्था आहे. तर मला वाटतं आपल्या सरकार म्हणून हे डिपार्टमेंट प्रायोरिटीवर आपण या ठिकाणी घ्यावं अशी माझी मुद्दामून अपेक्षा असणार आहे. 4000 कोटी मागच्या वर्षी रुपयाचा मुद्देमाल जप्त झाला असेल तर बाजारात किती असेल? आणि या कारखाने जे चालतात तिथं मला वाटतं MSCBची कनेक्शन देताना त्याचा विचार केला जातो का नाही, असा एक होलिस्टिक अप्रोच जर सगळ्या डिपार्टमेंटनी घेतला तर हे थांबवणं आपल्याला शक्य होईल असं मला वाटतं. सभापती महोदय, कोल्हापूर सांगली जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. अलमट्टीच्या उंची संदर्भात सातत्यानं चर्चा त्या ठिकाणी होते आणि मधल्या काळामध्ये काही निर्णय अलमट्टीच्या संदर्भात झाले.
मुख्यमंत्र्यांना द्यायची.
आपण उत्तरात पहिल्या पानावर मंत्री महोदय लवाद 2च्या सन 2013मध्ये जाहीर केलेल्या निवाड्यानुसार कर्नाटक शासनास अलमट्टी धरणाची उंची 524.256 मीटरपर्यंत वाढवण्यास परवानगी दिली आहे. तथापि सर्वोच्च न्यायालयाने 16/9/2011 रोजी लवाद 2च्या निर्णयास स्थगिती दिल्या. म्हणजे मला हे प्रिंटिंग मिस्टेक आहे का काय माहीत नाही, कारण की 13चा निर्णय आणि 11ला स्थगिती हे मला त्याचा खुलासा काय झाला नाही. परंतु त्याला पुढं स्थगिती किंवा काय, आपण मागच्या वेळी देखील याच सभागृहामध्ये मंत्री महोदय केंद्र आपण सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी जाणार असं सांगितले. आंध्र प्रदेश तेलंगणा गेले ते पाणी वाटपाबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. पाणी वाटपाचा त्यांचा जो वाद आहे त्या संदर्भात गेलेला आहे, उंची संदर्भात नाही आहे. त्यामुळे स्पेसिफिक उंची संदर्भात आपण या ठिकाणी जाणार आहोत का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हायड्रॉलॉजी उत्तराखंडचा अहवाल कधी मिळणार? आम्ही गेले 2-3 वर्षे वाट बघतोय त्याचं, कधी तो अहवाल मिळणार, त्याचा खुलासा आपल्याकडून व्हावा. केंद्रामध्ये बैठका 2 वेळा तारखा ठरल्या, परंतु त्या बैठका झाल्या का नाही याचा खुलासा होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. गरज असेल तर आपण केंद्राला एखादं शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटणं या ठिकाणी गरजेचं असं मला वाटतंय. 3000 हरकती सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या अलमट्टी संदर्भात केंद्राकडे आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय पाठवलेले, त्या हरकती तुमच्याकडे आल्या असं तुमचं म्हणणं आहे, त्याचा खुलासा आपण काय करणार आहोत? आणि स्पेसिफिक माझा प्रश्न आहे, वडनेरे समिती जी मागच्या काळामध्ये अपॉइंट केली होती, त्यांचं म्हणणं आहे की या अलमट्टीच्या उंचीचा आणि पुराचा काय संबंध, असं नाही आहे.
लक्ष्मी त्यांना सतेजनी बोलायला सांगा, नंतर यांची घ्या. 2 मिनिटं पुढे टाकलायचं सांगा.
या उंचीमुळे निश्चितपणे सांगली कोल्हापूरला महापुराचा फटका बसणार आहे आणि त्यामुळे वडनेरी समितीतले काही निष्कर्ष ठीक आहेत.
मुख्यमंत्र्याला मागे बोलवलं मी, चालू. उद्या सामान बाहेर
नदीमध्ये अतिक्रमण झालं, बंधारे आपण बांधले, तिथं वेगळ्या पद्धतीचे पूल बांधायला पाहिजे होते वगैरे, हे मान्य आहे. परंतु अलमट्टी संदर्भातलं आपण स्वीकारलं का नाही स्वीकारलं या 5 गोष्टीचा खुलासा व्हावा अशी माझी अपेक्षा असणार.
माननीय सतेजजी पाटील.
सभापतीमध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना की आपण सुप्रीम कोर्टात गेलो त्या हाईटच्या विरुद्ध गेलोय का?
हा माझा स्पेसिफिक. आणि आपण जे MRDPचं सांगताय की पूर नियंत्रणासाठी 3200 कोटी रुपये वर्ल्ड बँकेचे मिळाले, ते पूर नियंत्रणासाठी नाही आहेत. कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी महापालिकेतल्या अंतर्गत चॅनेल्स आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी आहेत. आणि आम्ही हे हा नाही प्रेझेंटेशन झालं आहे MRDPचं प्रेझेंटेशन जिल्हाधिकारी कार्यालयात कोल्हापूर. मी त्यावेळी हा प्रश्न विचारला त्यांना, ते म्हणले पहिल्या फेजमध्ये नाही, हे दुसऱ्या फेजमध्ये वर्ल्ड बँकेच्या होणार आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये नरसिंहवाडीजवळ जिथं संगम होतो, पंचगंगा सरळ येते आणि कृष्णा अशी येते, कृष्णा पंचगंगेला घेतच नाही. तो तिथल्या ह्या ज्या नदी खोलीकरणाचा विषय आहे ही यामध्ये नाही आहेत. म्हणजे जे आपण म्हणताय की एक वर्षामध्ये या ठिकाणी होणार. आणि हे सगळं आम्हाला बैठकीला बोलवलं असतं आमदार खासदारांना, आपण फक्त महायुतीच्या आमदार खासदारांची बैठक घेतली, त्यामुळे तुम्ही काय काय केलंय हे आम्हाला कळालं नाही. तुम्ही विस्तारानं जे प्रयत्न केलेले आहेत, पत्रव्यवहार केलेला आहे, हे आम्हाला सुद्धा बैठकीला निमंत्रण दिलं असतं. असं होत नाही मंत्री महोदय कधी. आम्ही सर्वपक्षीय आमदारांनी बैठक बोलवली होती, परंतु आपल्या कार्यालयातनं मात्र फक्त महायुतीच्या आमदारांना आणि खासदारांना बोलवलं हे चुकीचं आहे. हा प्रश्न सार्वजनिक आहे. सांगली, कोल्हापूर महाराष्ट्राचा प्रश्न होता. हे ज्यावेळी अंकली पुलावर आंदोलन मी केलं, मी सुरुवात केली, मी त्याला सर्वपक्षीय रूप दिलं का, तर केंद्र शासनामध्ये असणारी सत्ता असू दे, राज्यात असणारी सत्ता असू दे, सगळ्यांनी मिळून हा प्रश्न सोडवावा म्हणून मी त्याला सर्व, मी महाविकास आघाडी म्हणून त्या अंकलीवरचं आंदोलन करायला माझी ताकद होती, माझी काय ताकद कमी नव्हती, परंतु सर्वपक्षीय म्हणून जे आपण आत्ता खुलासा केला त्याचा खुलासा ही लक्षवेधी टाकण्याचीच वेळ आली नसती जर बैठकीला आपण बोलवलं असतं आणि आम्हाला जर समजावून सांगितलं असतं हे उपाययोजना केलेल्या आहेत तर यामध्ये पुढं काय. आणि दुसरी एक विनंती मंत्री महोदय मला आहे की आपण ज्या उत्तराखंडच्या आपल्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हायड्रॉलॉजी ह्यांच्याबरोबर आमची एक बैठक करून द्या. आमचा ज्याच्यामध्ये अभ्यास आहे, कारण की फक्त अलमट्टीचा विषय नाही, हिप्परगीचा देखील विषय यामध्ये आहे. हिप्परगीचं बॅकवॉटर याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि अगदी शशिकांत म्हणले तसं कराडपर्यंत या सगळ्या गोष्टीचा आहे. त्यामुळे आमची एखादी बैठक या लोकांच्या बरोबर जर लावून दिली तर आम्ही चांगल्या सूचना देऊ, योग्य वाटल्या तर शासनानं त्या ठिकाणी स्वीकाराव्यात. त्यामुळे याला राजकीय कुठलाही रंग न देता हा जिल्ह्यांचा प्रश्न आहे, या दृष्टीनं आपण सकारात्मक भूमिका घ्यावी अशी आमची विनंती.